अगर पाकिस्तान ने फिर से आतंकी गतिविधि या सैन्य दुस्साहस दिखाया तो हम उसका मुंह तोड़ जवाब देंगे.
पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानचे दहशतवादी तळ भारतानं उद्ध्वस्त केले. लष्कराची ही कामगिरी कौतुकास पात्र आहे. पाकिस्ताननं केलेले हल्ले भारतानं परतवून लावले. पण या सगळ्यात पाकिस्ताननं खोटे दावे करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केलाय. यातलाच एक दावा म्हणजे पाकिस्ताननं आदमपूर एअरबेसवर हल्ला करत उडवल्याचा दावा होता. पण हा दावा खोटा आहे आणि भारतीय सैन्य आजही पाकिस्तानला आसमान दाखवायला सज्ज आहे हे जगासमोर आणणं गरजेचं होतं. त्यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी थेट आदमपूर एअरबेस गाठलं. यावेळी नेमकं काय घडलं, त्यामुळे भारताला काय फायदा होणार आहे आणि मोदींच्या या भेटीचे परिणाम काय होऊ शकतात, पाहूया या व्हिडिओतून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी पंजाबमधल्या आदमपूर हवाई तळाला भेट दिली. भारतातील सर्वात मोठ्या लष्करी हवाई तळांपैकी आदमपूर एअरबेस हे दुसरं सर्वात मोठं एअरबेस आहे. 1965च्या भारत पाकिस्तान युद्धात आदमपूर एअरबेसनं खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. पंतप्रधान मोदींनी यावेळी सैन्याचं कौतुक केलं. वायुदलाच्या बहादूर हवाई योद्ध्यांची मोदींनी कौतुकानं पाठ थोपटली. आज सकाळी कोणतीही सूचना न देता नरेंद्र मोदींनी वायुदलाच्या हवाई योद्ध्यांचीही भेट घेतली. पंजाबमध्ये असलेला आदमपूर हवाई तळ हा भारतीय हवाई दलाच्या मिग-29चा तळ आहे. इथल्या स्क्वॉड्रनला ब्लॅक आर्चर्स म्हणून ओळखलं जातं. पंतप्रधान मोदींच्या या भेटीत या एअरबेसवरच्या लढाऊ विमान मिग-29च नाही तर भारताचं सुरक्षा कवच ठरलेली रशियाची एअर डिफेन्स सिस्टीम S-400 देखील जगाला दिसली. दिसली नाही तर मुद्दामहून दाखवली गेली. त्यामुळे मोदींचा हा फोटो चर्चेत आलाय. मोदींनी आज ही भेट देण्यापूर्वी रविवारी संध्याकाळी देशवासियांना संबोधित केलं. पाकिस्ताननं भारताविरोधात नांगी टाकल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पहिल्यांदाच देशवासियांना संबोधित केलं. यानंतर सकाळ उजाडताच हवाई दलाच्या आदमपूर एअरबेसला भेट देत निधड्या छातीनं लढलेल्या जवानांचं मोदींनी मनोबल उंचावलं. पण मोदींनी यासाठी आदमपूरचीच का निवड केली असा सवाल अनेकांच्या मनात उपस्थित होतोय. खरं तर पंतप्रधान मोदींच्या या भेटीत या एअरबेसवरील लढाऊ विमान मिग-29 तसंच रशियाची एअर डिफेन्स सिस्टीम S-400 देखील जगाला दिसली. हे करण्यामागचं कारण आहे खोट्याची शेखी मिरवणाऱ्या पाकिस्तानची जिरवण्यासाठी मोदींनी हे पाऊल उचलल्याचं सांगण्यात येत आहे. पाकिस्ताननं आदमपूर एअरबेसवर हल्ला केल्याचा दावा केला होता, पण हा दावा पूर्णपणे खोटा असल्याचं मोदींच्या या भेटीमुळे समोर आलंय. मोदींचा आदमपूरचा जो व्हिडिओ आलाय त्यात या दोन्ही गोष्टी दिसतायत. S-400नं पाकिस्तानचे ड्रोन हल्लेच नाही तर मिसाईल हल्लेही परतवून लावले होते. रशिया तेव्हा भारताच्या मदतीला आला नसता तर कदाचित भारताला या आधुनिक युद्धात लढणं कठीण गेलं असतं.
रशिया हा भारताचा कायमच मित्र देश राहिलाय. मित्रासाठी वाटेल ते म्हणत भारतानेही नेहमी रशियाला त्यांच्या चलनाचा दर कमी असूनही जास्त भाव दिलाय. दरम्यान पाकिस्ताननं आदमपूरचा हवाई दलाचा तळ उद्ध्वस्त केल्याची शेखी मिरवायला सुरुवात केली होती. पाकिस्तानी लढाऊ दलाचं विमान JF-17 adampur एअरबेससह तिथं तैनात असलेली S-400 देखील नष्ट केल्याचा दावा पाकनं केला होता. पाकिस्ताननं यासाठी हायपरसोनिक मिसाईलचा वापर केला होता असाही दावा केला होता. तो भारतानं आज फोल ठरवलाय. आदमपूरचा रनवे उद्ध्वस्त केल्याचं पाकिस्ताननं म्हटलं होतं, पण आज मोदींचं विमान याच रनवेवर उतरलं, म्हणजेच रनवे पूर्णपणे ठीक आहे हा संदेश जगात गेला. पाकिस्ताननं ड्रोननं आदमपूरच्या रडार सिस्टीमवर हल्ला केल्याचं म्हटलं होतं. ही रडार सिस्टीम यानंतरही देशाचं संरक्षण करत होती, करत आहे, म्हणजे हा हल्ला झालाच नाही. इथंही पाकचा दावा खोटाच ठरला. क्षेपणास्त्रांनी भारतीय हवाई दलाचं विमान पाडलं असा दावा पाकिस्ताननं केला होता. यात या विमानतळावरील तैनात MiG-29 मोदींच्या भेटीतल्या व्हिडिओमुळे समोर आलाय. हवाई दलाचे अनेक जवान मारल्याचा दावा पाकिस्ताननं केला होता, पण आज मोदी तिथं गेले तेव्हा सर्व कर्मचारी सुरक्षित आहेत आणि सर्वजण लष्कराच्या रेकॉर्डवर आहेत हे समोर आलं. इतकंच काय तर मोदींच्या स्वागतावेळी हे जवान आनंदोत्सव साजरा करत असल्याचंही दिसून आलं. आदमपूर एअरबेसचे उपग्रह छायाचित्र दाखवताना पाकिस्ताननं त्याला नुकसान झाल्याचं म्हटलं होतं. तज्ज्ञांनी याचीही पडताळणी केली तेव्हा त्यात छेडछाड केल्याचं आढळलं. Adampur airbase अनेक वर्षांपासून बंद होता असंही पाकिस्ताननं म्हटलं होतं, पण प्रत्यक्षात तिथं तैनात असलेली यंत्रणा पाहता तो एक आघाडीचा एअरबेस असल्याचं जगानं पाहिलंय. दरम्यान जवानांची भेट घेतल्यानंतर पंतप्रधान मोदींनी भाषण केलं. यावेळी भाषणात मोदींनी सैन्य दलाचं कौतुक केलं. त्याचवेळी खोटे दावे करणाऱ्या पाकिस्तानचा कडक शब्दात समाचार घेतला. यापुढे कोणताही दहशतवादी हल्ला झाला तर त्याला आमच्या पद्धतीनं चोख प्रत्युत्तर दिलं जाईल. भारताकडे वाकड्या नजरेनं पाहाल तर नष्ट करून टाकू असा इशारा मोदींनी पाकिस्तानला दिलाय.